कुंभार्ली घाटात दोनशे फूट खोल दरीत कार कोसळली. महाशिवरात्रीला गावी जाणाऱ्या मायलेकाचा जागीच मृत्यू. पुणे येथून कुंभार्ली गावी महाशिवरात्रीच्या यात्रेला निघालेल्या मायलेकाचा कारच्या भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला. कार दोनशे फूट दरीमध्ये कोसळून झालेला हा अपघात आज सकाळी उजेडात आला. या अपघातामध्ये विश्वजित जगदीश खेडेकर वय वर्षे बेचाळीस तर सुरेखा जगदीश खेडेकर वय वर्षे पासष्ट या दोघांचा मृत्यू झाला. विश्वजित खेडेकर हे आपल्या आईसोबत स्विफ्ट डिझायर या कारने पुणे येथून कुंभार्ली येथे महाशिवरात्र यात्रेसाठी गावी जात होते. त्यांची कार ही कुंभार्ली घाटामध्ये पोहोचली असता गाडी खोल दोनशे फूट दरीमध्ये कोसळली. या दोघांना जबर मार लागला आणि यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. कराड चिपळूण मार्गावरील कुंभार्ली घाटात रविवारी रात्रीच्या सुमारास हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. हे दोघेही घरी न आल्याने शोध घेण्यास सुरुवात केल्यानंतर मंगळवारी संध्याकाळी उशिरा ही घटना उघडकीस आली. विश्वजित आणि सुरेखा जगदीश खेडेकर हे दोघेही महाशिवरात्रीसाठी यात्रेसाठी हे कारने पुणे येथून गावी कुंभार्लीकडे येत असतानाच पाटण येथे रविवारी रात्री साडेआठ वाजता जेवण आटोपल्यानंतर रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कुंभार्ली घाटामध्ये पोलीस चौकीपासून कार पुढे निघून गेली असता चौकीपासून तिसऱ्या अवघड वळणावर सुमारे दोनशे फूट खोल दरीमध्ये ही कार कोसळली. या दोघांचा मोबाईल लोकेशन आणि ड्रोनच्या मदतीने शोध घेतला असता मायलेकाचा मृतदेह सापडला. अग्निशमन दल आणि स्थानिक लोकांच्या मदतीने दरीमध्ये उतरून मृतदेह बाहेर काढण्यात आले. त्यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहे. या अपघातानंतर कुंभार्ली गावामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विश्वजित खेडेकर यांच्या वडिलांचे सहा महिन्यापूर्वीच निधन झाले होते. या अपघातामुळे खेडेकर कुटुंबाला हा मोठा धक्का बसला आहे. या अपघाताची नोंद अलोरे शिरगाव पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.